नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नवरींसाठी खास मराठी उखाणा. उखाणा आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाव घ्यायची सुरुवात करते गणपतीला स्मरून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. सासूबाई आहे मॅडम, तर सासरे आहे शिक्षण अधिकारी. आमचे यजमान आहेत मोठे अधिकारी. सासूंना आवडते नेसायला साडी, दारासमोर उभी आहे क्रीटा गाडी. ज्यांच्यामुळे सर्वांचे चेहरे आहे हासरे, असे माझे स्वभावाला एक नंबर सासरे. ननंद दीपाताई शांत आणि समजूतदार, नव्या परिवारात त्या माझा हक्काचा आधार. सर्वांच्या साक्षीने झाले मी घुमडेची सून, आई वडिलांना करते नमस्कार लांबून. विघ्नहर्तेचं नाव घेऊन टाकते मी पहिले पाव, आयुष्यभर साथ देईन मला माझे सचिनराव. उखाणा कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.